हातकणंगले तालुक्यातील रुई येथे मंगळवारी पहाटेच्या सुमारास अण्णाभाऊ साठे नगर परिसरात हातकणंगले पोलिसांनी कारवाई करून एकतीस लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून चार जणांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की रुई तालुका हातकणंगले येथून अविनाश वडगावे रुई, अनिकेत मांगलेकर राहणार इचलकरंजी यांच्या मालकीचा टेम्पो मालक प्रमोद पाटील इचलकरंजी यांच्या सांगण्यावरून यासीन दस्तगीर जमादार वय एकोणतीस राहणार संग्राम चौक इचलकरंजी हा अण्णाभाऊ साठे नगर रुई तालुका हातकणंगले हा Ashok Leyland tempo M H एक्कावन्न सी शून्य सहाशे सत्तेचाळीसमध्ये गुटखा पान मसाला घेऊन सुगंधी तंबाखू, केसरयुक्त पान मसाला व विमल तंबाखू यांची अवैध वाहतूक करत असताना हातकणंगले पोलिसांनी कारवाई करत मुद्देमाल ताब्यात घेतलाय. या प्रकरणी यासीन दस्तगीर जमादार वय एकोणतीस राहणार संग्राम चौक इचलकरंजी, अविनाश वडगावे रुई, अनिकेत मांगलेकर, प्रमोद पाटील दोघेही राहणार इचलकरंजी यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.